नमस्कार मायस्टोन स्कूलची प्राध्यापिका साजिदा असलम तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस ऍडमिशन आमच्या शाळेचे सुरू झालेले आहेत आमच्या या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे तिथे मुलांना ज्ञान मिळवण्यासाठी सर्वांगीण विकास साधण्यासाठी आवश्यक असणारे अनेक संधी आणि घटक मिळतात या शाळेत चार वर्ग आहेत प्ले ग्रुप नर्सरी ज्युनियर के जी सिनियर के जी या शाळेत प्रत्येक वर्गासाठी डिग्री सुद्धा ठेवलेले आहेत जेणेकरून मुलांना कोणतीही इजा होणार नाही मुलांचे संरक्षण होईल यासाठी या शाळेतील सर्व शिक्षिका मुलांकडे आपल्या मुलांप्रमाणे लक्ष देतात त्यांचा सांभाळ करतात या शाळेत मुलांना खेळण्यासाठी प्ले एरिया आहे त्याचे वेगवेगळी खेळणी ठेवलेली आहेत नुसता अभ्यास हा पुरवला जात नाही या शाळेमध्ये त्याबरोबर खेळाकडेही लक्ष दिले जाते आहे या शाळेत ऍक्टिव्हिटी रूम जिथे की मुलांना स्वतः प्रॅक्टिकल करून कॉन्सेप्ट समजता येईल जिथे की क्रीडा आणि कला याच्याकडे सुद्धा लक्ष दिले जात आहे क्रीडा शिक्षक मुलांना खेळण्यासाठी वाव देतात कला सुरक्षित आणि स्वच्छ वातावरणात शिक्षण घेण्यासाठी मदत करतात विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी उपक्रम राबवले जातात क्षेत्र भेटी हा अनुभव मिळवून देण्यासाठी प्रत्यक्ष क्षेत्राला जाऊन भेट दिली जाते सांस्कृतिक कार्यक्रमांमधून मुलांमध्ये कला गुणांचा विकास होतो या शाळेमध्ये टीचर्स ट्रेनिंग दर तीन दिवसाला घेतले जाते अभ्यासक्रम कुठला चालू आहे याच्यावर सुद्धा मुलांमध्ये शिक्षणाची गोडी वाढावी आणि नवीन गोष्टी शिकायला मिळतील याच्याकडे लक्ष दिले जाते मुलांच्या संरक्षणासाठी प्रत्येक वर्गात पूर्ण शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेली आहे ही शाळा नक्कीच तुमच्या मुलांसाठी नवीन मार्ग दाखवेल नव्या गोष्टी विविध विषयाचे ज्ञान तुमच्या मुलांना नक्की मिळते आमचा पत्ता आहे डायमंड हॉटेल समोर प्रीती भोजनालय बाजूस विश्रामबाग सांगली आमचा संपर्क मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव नव्याण्णव एकोणचाळीस राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ व दलित महासंघ यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या दावते इफ्तार स्नेहभोजन कार्यक्रमास बहुजन नेते माननीय संदीप पाटोळे साहेब यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली या कार्यक्रमात सर्व समाजातील लोक उपस्थित होते कार्यक्रमाचे नियोजन राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव श्री निशिकांतजी आवळेकर व श्री युनस पठान सांगली जिल्हा उपाध्यक्ष दलित महासंघ यांच्या वतीने करण्यात आले